नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असणाऱ्या सासवड येथे नामदार केसरी मैदानात षष्टम हिंद केसरी बकासूर येणार का व बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या नामदार केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे जे पारितोषिक असणार आहे ते म्हणजे एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये असणार आहे. व आजच्या नामदार केसरी मैदानासाठी मित्रांनो बकासूर नक्कीच येणार आहे व या मैदानात बकासूरचा पैरा एकदम फिक्स झालेला आहे. तो पैरा म्हणजे कन्हैया असणार आहे. तर मित्रांनो, कन्हैया हा डबल हिंद केसरी असून कन्हैयासुद्धा टॉपमध्ये बैल पळतो व आज कन्हैया आणि बकासूरची जोडी आपल्याला पळताना नामदार केसरी मैदानात दिसेल. तर मित्रांनो, ही जोडी आजच्या मैदानातील एक नंबर करतील का व बकासूर आणि कन्हैयाची जोडी कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व बकासूरचा कमबॅक आपल्याला या मैदानात बघायला मिळेल का हेही कमेंटमध्ये सांगा व बकासूरच्या डायव्हर गाडीवर आज कुठला डायव्हर बसणार, विठ्ठल डायव्हर की छोट्या डायव्हर, हे आपल्याला कमेंटमध्ये मित्रांनो नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.